बदलापूरला दोन बालिकेचा जो अत्याचार झाला त्यांनी सबंध देशामध्ये महाराष्ट्राच्या नावलौकिकीला प्रचंड धक्का बसला. आजचे राज्यकर्ते मुलीबाळींचे स्त्रियांच्या रक्षणाच्या संबंधाची जबाबदारी त्यांच्यावरती आहे, त्याची जाण राज्यकर्त्यांना राहिलेली नाही. आणि त्यामुळे आपण बघितलं की बदलापूरचा प्रकार झाला, त्याचा निषेध होतोय, त्याच कालखंडामध्ये आणखीन काही ठिकाणी अशा प्रकारचे दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या. एक दिवस असा जात नाही महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठंतरी भगिनींच्यावर अत्याचार करण्याच्या संबंधीची बातमी ही दुर्दैवाने तुम्हाला मला वाचायला मिळते.